भाळावरी काळोखाच्या भीम उजेड पेरतो, भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखण्या पेरतो. अन घेरलं ग आडराणी, घेरलं ग आडराणी, हमलेवार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा. उगवता मनु काळ, उगवता मनु काळ, जळे जुलमाचा गजाळ, जागे पहारे श्वासावरी, कळ्या साऱ्या मरणादारी, मनगटाच्या जोरावरी, भाजे हावळा घरावरी. कुठं शोधू लोकशाही, लोकशाही लोक मेले उरली शाही, गेला देशाचा पराण. सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा.